नमस्कार, आज आपण करतोय पावभाजी. तर मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये अठरा ते वीस जणांसाठी बरोबर किती पावभाजी लागणार आहे त्याचं साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर रेसिपी पूर्ण बघून घ्या. इथं मी दीड किलो बटाटे वेगळ्या कुकरमध्ये उकडायला ठेवलेले आहेत. आता आपण दुसऱ्या कुकरमध्ये मटार, शिमला मिरची, फरसबी, कोबी हे घालणार आहोत आणि बरोबर एक बाऊल आपण पाणी यामध्ये घालणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथं मी शिमला मिरची तीनशे ग्रॅम घेतलेली आहे, फरसबी दीडशे ग्रॅम, कोबी तीनशे ग्रॅम आणि मटर शंभर ग्रॅम घेतलेला आहे. हे सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. आता आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात. यामध्ये तुम्ही फ्लॉवर देखील घालू शकता. हे बघा, मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण एकदा ही मऊ करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकता, पण अशा प्रकारे थोडीशी ओबडधोबड बारीक केली तर खूप छान टेस्ट येते. आपण जे बटाटे उकडून घेतले होते एक चार ते पाच शिट्ट्यांमध्येच मी हे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून हे असंच हाताने मऊ करून घेतलं आहे. आता आपण मोठं पातेलं किंवा कढई असेल तर त्यामध्ये तेल घेणार आहोत. जवळजवळ एक अर्धी वाटी तेल आपण इथं घेणार आहोत. सहाशे ग्रॅम कांदा मी घेतला होता इथे आणि चॉपरमध्ये मस्त बारीक करून घेतलेला आहे. आता हा आपण तेलामध्ये परतून घेऊयात. अगदी कांद्याचा वास जाईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. थोडासाच लालसर होऊ द्यायचा आहे. इथं जो आपण बटाटा घेतला होता तो दीड किलो बटाटा घेतलेला आहे. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. साधारण तीन चमचे आलं लसूण पेस्ट इथे मी घातलेली आहे. खूप छान टेस्ट येते, स्किप केलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. जवळजवळ सातशे ग्रॅम टोमॅटोची इथं प्युरी मी केलेली आहे, ती आपण यामध्ये घालणार आहोत. भाज्या उकळतानाच त्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो देखील उकडू शकतो, पण वरून असा टोमॅटो बारीक करून घातला तर छान असा लालसर रंग देखील येतो. आता आपण यामध्ये घालूयात बॅडगी मिरची, त्यानंतर पावभाजी मसाला, मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपण कांदा टोमॅटोच्या प्युरीमध्येच घालायचा आहे. जसा जसा टोमॅटो आणि कांद्याची प्युरी शिजते तसं तसं छान मसाला त्यामध्ये मुरतो, त्यामुळे त्यामध्ये घालूनच मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ज्या सर्व भाज्या उकडून घेतल्या होत्या आणि मऊ करून घेतल्या होत्या त्या या प्युरीमध्ये घालूयात. इथं मी लाल बॅडगीचं तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे जास्त तिखट पावभाजी होणार नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बटाटा जो आपण मऊ करून घेतलेला आहे तो घालूयात. जवळजवळ दीड किलो बटाटा उकडून आपण इथं मऊ करून घेतलेला आहे, तो वरून घालतोय. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जर बटाटा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला असता तर एकदमच त्याची पेस्ट झाली असती, त्यामुळे असाच व्यवस्थित हाताने मऊ करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेऊयात आणि पाणी मी गरम करून घेतलेलं आहे इथे.
जवळजवळ हे दीड पातेलं पाणी मी याच्यात घातलेलं आहे. जशी जशी भाजी शिजेल तसं तसं ते पाणी आटेल आणि थोड्या वेळाने हे पाणी आटल्यावर भाजी घट्ट होईल. त्यामुळे आपण यामध्ये व्यवस्थित प्रमाणात पाणी घालायचं आहे. दीड पातेलं गरम पाणी मी घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. भाजी छान उकळली की आपण त्यामध्ये बटर घालूयात. बटर तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये देखील घालू शकता, पण असं छान वरनं बटर घातलं एक छान चमक येते भाजीला, त्यामुळे मी असं वरून बटर घालतेच. मस्त अशी भाजी शिजू द्यायची अजून थोडा वेळ. तर मस्तपैकी आपली साधारण वीस जणांसाठी ही पावभाजी तयार आहे. आता आपण पाव देखील भाजून घेऊयात. थोडंसं तव्याला बटर लावून घेते मी इथे, हे नाही लावलं तरी चालेल. आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये मी बटर पातळ करून घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं बॅडगीचं तिखट घातलेलं आहे छान असं, आणि ते पावाला लावून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे ते तिखट बटर आणि वरून देखील लावून घ्यायचं आहे. छान दोन्ही बाजूनी आपण हे पाव भाजून घेऊयात. आणि नुसत्या तिखटाऐवजी थोडासा पावभाजी मसाला तुम्ही यात घातला तरीही अगदी मस्त चव येते पावाला. तुम्हाला आणखीन दुसऱ्या कुठल्या रेसिपी जर जास्त प्रमाणात करायच्या असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आता आहे टेस्टिंग टाईम. चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. ओजस्वी, कसं झालंय? आवडलं तुला?